अखंड भारतामध्ये स्वाभिमानाचा झंझावात निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचा सर्वप्रथम विचार आपल्या देशातच नाही तर संपूर्ण जगामध्ये मांडणारे आणि आरक्षण देणारे राजे राजर्षी शाहू महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज, वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी विश्वबंधुत्वतेचा संदेश देणारे संत ज्ञानेश्वर महाराज, समतेचा आणि बंधुभावाचा वनवा पेटवणारे वारकरी संप्रदायाचे संस्थापक संत ज्ञानेश्वर महाराज, कीर्तन आणि प्रबोधन याच्या माध्यमामधून आपल्या मस्तकातील अज्ञान आणि अंधश्रद्धा याची घाण साफ करणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज, तसेच ज्यांनी ज्यांनी मानवतेसाठी लढा दिला, आपल्या ज्ञान किरणांनी संपूर्ण जग उजाळून टाकलं, अशा सर्व महामानवांना, सर्व महामातांना मी या ठिकाणी वंदन करतो आणि पुन्हा एकदा आपलं manavart भाषण करायला शिका या क्लासमध्ये स्वागत करतो.